जोर जोर. आज आपल्या प्रशालेमध्ये इतिहास शिकवणारे देशपांडे गुरुजी, की ज्यांनी पाचवी, सहावी, सातवी इतिहास शिकवला, ते रिटायर होत आहेत. त्यांनी भारताचा इतिहास खूप छान शिकवला. भारतात इंग्रज कसे आले, इंग्रज व्यापारी म्हणून आले, हळूहळू राज्यकर्ते बनले आणि इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं. शेवटी भारतीय जनता जागी झाली आणि भारतामध्ये आंदोलन झाली, उठाव झाले, आंदोलनातून सत्याग्रह झाले आणि मग इंग्रज कंटाळले आणि इंग्रज निघून गेले. हा इतिहास गुरुजी फार छान शिकवतोय. गुरुजी, माझी विनंती आहे सरांना की हा इतिहास सांगा मुलांना. सर या, गुरुजी या या.
पोरांनो, राम राम. मी तुम्हाला भारताचा इतिहास सांगतो. बाबांनो, फार फार वर्षापूर्वी आपला भारत देश सुखी आणि समाधानी होता. या देशातून सोन्याचा धूर नुसता बका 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 बका.
या सोन्याची चिडी असलेल्या देशावर या इकडच्या इंग्रजाचं लक्ष गेलं आणि हे इंग्रज आपल्या देशामध्ये
हळूहळू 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 हळूहळू
राज्य करायला लागलं. या देशातला सगळा कच्चा माल एकत्र गोळा केला आणि हवाई मार्गे इंग्लंडमध्ये नेला. तिथे त्या पक्क्या वस्तू बनवल्या. मग इकायच्या कुठं? व्हिक्टोरिया राणीने डोकं चालवलं आणि तो माल परत गाठी मारल्या आणि हवाई मार्गे पुन्हा भारतामध्ये आणला. भारतीय जनतेवर दडपण आणलं, चंगळाचंगळी केली, आंदोलन झाली, मोठे मोठे पुढारी उचलून जेलमध्ये टाकले आणि भारतामध्ये काँग्रेस स्थापना झाली. काँग्रेसचे पांढऱ्या टोपीवाले याच्या विरोधामध्ये उठले. इंग्रज भारत चांगली चोळामोळी झाली, आंदोलन झाली, उठाव झालं. शेवटी इंग्रज कंटाळलं. 1947 साली त्यांनी देश सोडायचं ठरविलं. देशाचे दोन भाग केले, पाकिस्तान वेगळा सोडला
आणि अशा पद्धतीनं आपला भारत देश स्वतंत्र झाला. तुम्ही मला इथे बोलवल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप जय खूप.
अशोक. हे चकुळी, अरे तू माणूस आहे ना, तू सांगितलं मला भूक लागली म्हणून, तर 12 वाजून गेले, मला भूक लागली, काहीतरी जेवायचं बघ.
अशोक मित्रा, मी तरी काय करू रे, माझे पैसे नाही, आता भूक तर मलाही लागली, आता काय करू आपण? ते काय कर, पर्याय खूप शोधत, मला भूक लागली, काय तरी पर्याय कर. अशोक, काहीतरी कार्यक्रम चालू आहे, मुलं वर्गाच्या बाहेर आहेत, दप्तर वर्गात आहे, आपला जुना धंदा म्हणजे मी चोरी करू? ए शकुनी, चोरी का सांगतो तुम्हाला, चोरी शिकवतो तुम्हाला. भूक लागलाय ना, पोटासाठी कर, जा घुस, जा घे, घे वर्गात जा, ए तू चोरी जा रे, घुस घुस, घे पैसे, घे पैसे, विजय इनामदार होईल, हे सोडून पैसे घे, चल चल घे, घे पैसे घे, चल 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 चल, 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 चल. वर्गात चोरी झाली. मित्रांनो, ते दिवस होते परीक्षा फीस भरण्याचे.